नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय जनसंवाद. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडल्या. अनेक ठिकाणी मतदानाचा उत्साह दिसून आला, तर काही ठिकाणी थंड प्रतिसाद मिळाला. राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या 264 अध्यक्षपदांच्या आणि 6042 सदस्यपदांसाठी आज मतदान पार पडलं. सगळी निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडण्यासाठी निवडणूक आयोगासह पोलीस प्रशासन सज्ज असतानाही राज्यातल्या अनेक ठिकाणी मतदान केंद्रावर गोंधळ आणि हाणामारीच्या घटना घडल्या. बुलढाण्यात बोगस मतदार मतदानासाठी आल्यावर आमदाराच्या मुलानेच या बोगस मतदारांना पळवून लावल्याचे आरोप करण्यात आलेत. मतदार पळत असल्याचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला. तर हिंगोलीमध्ये शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी मतदानाच्या गोपनीयतेचा भंग केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाडमध्ये दंगलसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे, कारण भरत गोगावले आणि सुनील तटकरे समर्थकांचा वाद एवढा पेटला की भरत गोगावलेचा मुलगा विकास गोगावले यांच्यावर बंदूक रोखल्याचा आरोप शिवसेनेकडून करण्यात आलाय. यासोबत गेवराईमध्ये सुद्धा दोन्ही राष्ट्रवादीमध्ये घर्षण झाल्याचं समोर आलं. बदलापूर, जळगाव या ठिकाणीही गोंधळ झाला. मंगळवारी मतदानाच्या दिवशी राज्यात कुठे कुठे झाला आघात, मतदानावेळी राज्यात नक्की काय घडलं, सगळं जाणून घेऊया व्हिडिओमधून. सुरुवात करूया विदर्भापासून. बुलढाण्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बोगस मतदार मतदान केंद्रावर पोहोचल्याचं काही जणांच्या लक्षात आलं. त्यानंतर स्थानिकांनी या बोगस मतदाराला चोप देण्यास सुरुवात केली, पण पोलिसांपर्यंत पोहोचण्याआधी बोगस मतदाराने पळ काढला. या बोगस मतदाराला पळून जाण्यासाठी शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या मुलाने मदत केली असा आरोप शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केला. तर चंद्रपूरच्या गडचांदूरच्या प्रभाग क्रमांक 9 मधल्या एका मतदान केंद्रावर मोठा तणाव झाल्याचं बघायला मिळालं. रामदुर्गे नावाच्या एका मतदाराने थेट ईव्हीएम मशीन फोडून टाकलं. कोणताही बटन दाबलं तरी मत कमळालाच जातं, कमळासमोरचा लाईट लागतो असा आरोप करत त्यांनी ईव्हीएम फोडलं. पोलिसांनी रामदुर्गेला ताब्यात घेतलं असून तातडीने नवीन ईव्हीएम मशीन लावून मतदानाची प्रक्रिया पुन्हा सुरू केली. दुसरीकडे मराठवाड्यामध्येही अशाच पद्धतीने अनेक राडे झाल्याचं समोर आलं. बीडच्या गेवराईमध्ये मतदान सुरू असताना मतदानाच्या प्रक्रियेला अचानक हिंसक वळण लागलं. गेवराई तालुक्यात पंडित गट आणि माजी आमदार लक्ष्मण पवार गट यांच्यात मोठा तणाव निर्माण झाला होता. परिस्थिती इतकी बिघडली की माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या घरासमोरच दगडफेक झाली. दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांवर हल्ला चढवला आणि काही वेळातच परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं. घटनेदरम्यान आमदार विजयसिंग पंडित यांचे बंधू जयसिंग पंडित आणि माजी मंत्री बदामराव पंडित यांचे चिरंजीव विदुजित पंडित हेही आमनेसामने आल्याची माहिती स्थानिक पत्रकारांनी दिली आहे. याच वादातून दोन्ही गटांमध्ये दगडफेकही झाली. रस्त्यावर उभ्या असलेल्या काही गाड्यांची तोडफोड करण्यात आली. दोन्ही गटांना पांगवण्यासाठी पोलिसांना हलका लाठीचार्जही करावा लागला. पण हे दोन गट आमनेसामने का आले याचं कारण अजून समोर आलेलं नाहीये.
हिंगोलीचा विचार करता शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मतदान सुरू असताना संतोष बांगर यांनी गोपनीयतेचा भंग केलाय. एका महिलेला मतदान केंद्रावर जाऊन कोणतं बटन दाबायचं हे बांगर यांनी सांगितल्याचे त्यांच्यावर आरोप झालेत. याशिवाय ते मतदान केंद्रावर फोनवर गप्पा मारतानाचा व्हिडिओही समोर आलाय. त्यांच्यावर विरोधकांनी आक्षेप घेतला आणि अखेर संतोष बांगर यांच्यावर गोपनीयतेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला. संतोष बांगर यांच्या या कृतीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा संताप व्यक्त करत, मला असं वाटतं की किमान लोकप्रतिनिधींनी लोकशाहीची जात ठेवली पाहिजे. लोकप्रतिनिधींनी निवडणुकांमध्ये आपण कसं वागतो, आपण काय संकेत देत आहोत, काय संदेश देत आहोत याचा विचार केला पाहिजे असं माझं मत आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. आता यो कोकणात कणकवलीमध्ये निलेश राणे विरुद्ध भाजप असा गेल्या काही दिवसात पाहायला मिळतोय. भाजप कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन पैशांची बॅग दाखवत राण्यांनी आधीच भाजप विरोधात आक्रमक पवित्रा घेतलेला असताना काल रात्री पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान एका कारमधून तब्बल 1.5 लाख रुपयांची रोकड जप्त केली. ही कार भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्याची असल्याची माहिती पुढे आली. या प्रकरणानंतर निलेश राणे यांनी आक्रमक भूमिका घेतली. राणेंनी भाजपकडून पैसे वाटप सुरू असल्याचा गंभीर आरोप करत त्यांनी थेट मालवण पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या मांडत कारवाईची मागणी केली. एकीकडे कणकवलीमध्ये हे सुरू असताना महाडमध्ये सुद्धा मोठा तणाव होता. कारण होतं मंत्री भरत गोगावले समर्थक विरुद्ध तटकरे समर्थकांमध्ये झालेला. भरत गोगावलेचा मुलगा विकास गोगावले यांच्यावर बंदूक रोखल्याचा आरोप शिवसेनेने केलाय. महाड नगर परिषदेच्या मतदानादरम्यान नवेनगर परिसरात हा तणाव उसळला. दोन्ही गटांचे समर्थक एक आमनेसामने आले आणि तुफान हाणामारी झाली. जी काही माहिती समोर आली आहे त्यानुसार सुशांत झाबरे आणि त्यांचे अंगरक्षकाला विकास गोगावलेंच्या समर्थकांनी मारहाण केली. झाबरे समर्थकांच्या अनेक गाड्यांची तोडफोड करण्यात आली. ही बाचाबाची सुरू असताना सुशांत झाबरे यांच्या समर्थकांनी विकास गोगावले यांना रिव्हॉल्व्हर दाखवल्याचा आरोप आता करण्यात आलाय. त्यानंतर विकास गोगावले हेच रिव्हॉल्व्हर घेऊन पोलीस ठाण्यात पोहोचल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे महाडमध्ये तणावाचं वातावरण होतं. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठा ताफा तैनात केल्याचं पाहायला मिळालं. खरं तर सुशांत झाबरे यांनी काही महिन्यापूर्वी शिंदे गटाला रामराम ठोकत अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. त्यानंतर दोन्ही गटांमध्ये प्रचंड तणाव वाढला. आजच्या मतदानावेळी ईव्हीएम बिघाडाची स्थिती आणि कार्यकर्त्यांची गर्दी यामुळे दोन्ही गटांमध्ये वाद पेटला आणि त्याचे रूपांतर थेट हाणामारीत झालं. या सगळ्या प्रकारावर भरत गोगावले यांनी विकास गोगावले आणि आमच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करणारे गुंड हे सुनील तटकरे यांनीच पाठवले होते. जे आम्हाला गुंड म्हणतात तेच स्वतः गुंड पाठवून षडयंत्र रचतायत. आम्ही कोणती दंडेलशाही करत नाही. आमच्या कार्यकर्त्यांवर हत्यार घेऊन हल्ला करण्यासाठी गुंड पाठवले गेलेत. जशाच तसं उत्तर आमच्या कार्यकर्त्यांनी दिलंय. पोलीस चौकशीनंतर या घटनेचा तपास केला जाईल. आमच्यावर हत्यारं घेऊन येणाऱ्या हल्लेखोरांची चौकशी सर्वांसमोर येईल, असं त्यांनी म्हटलं.
तर बदलापूरमध्येही अशीच काहीशी तणावाची स्थिती निर्माण झाली होती. मतदानाच्या दरम्यान भाजप आणि शिवसेना शिंदे गटात जोरदार हाणामारी झाली. बदलापूर पश्चिममधल्या गांधीनगर टेकडी परिसरातल्या ST बस स्टँडजवळ भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये सुरुवातीला शाब्दिक चकमक झाली. नंतर याचे रूपांतर मोठ्या वादात आणि हाणामारीत झालं. याशिवाय पालघरच्या डहाणूमधील वॉर्ड क्रमांक 11 मधल्या मतदान केंद्राबाहेरही हात झाला, ज्यात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजेंद्र माचे आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला. दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांना धक्काबुक्की केली. उत्तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी मतदानाच्या वेळी गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. मुक्ताईनगरमध्ये भाजपच्या खासदार आणि मंत्री रक्षा खडसे आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. मतदान केंद्रावर भाजपच्या उमेदवाराला अडवल्याच्या कारणावरून रक्षा खडसे पोलिसांवर संतापल्या. मतदान सुरळीत सुरू असताना भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी किंवा कार्यकर्त्यांना नेण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या काही वाहनांना पोलिसांनी अडवलं. ही माहिती मिळताच रक्षा खडसे तातडीने त्या ठिकाणी गेल्या आणि वाहनांना अडवल्याबाबत पोलिसांना विचारणा केली. त्यामुळे तणावाची परिस्थिती तयार झाली होती. तर नंदुरबारच्या शहादा शहरातल्या मतदान केंद्रावरही दोन गटांमध्ये राडा झाला. शहरातील प्रभाग क्रमांक 11 म्युनिसिपल हायस्कूलचा मतदान केंद्राबाहेर दोन गटांमध्ये तुफान हाणामारी आणि शिवीगाळ झाली. भाजप आणि जनता विकास आघाडीचे कार्यकर्ते आपापसात भिडले, पण पोलीस प्रशासन वेळीच दाखल झाल्याने स्थिती नियंत्रणामध्ये आली. याशिवाय राज्यभरात कोल्हापुरातल्या कागल इथे नामदार गोखले शाळा या मतदान केंद्रावरही काही काळ गोंधळ झाला होता. ईव्हीएम मशीनवर विशिष्ट पक्षाच्या चिन्हासमोर शाईने खाणाखुणा केल्याच्या संशयावरून एका गटाने आक्षेप घेतला होता. त्यामुळे काही काळ मतदान प्रक्रिया थांबवण्यात आली होती. तर राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या जिंतूर मतदारसंघातही जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये काही काळ गोंधळ उडाला होता. काही नागरिकांनी बोगस मतदान होत असल्याचा आरोप केल्यामुळे हा गोंधळ झाला होता. यासोबतच पंढरपूर, वर्धा, शिर्डी यासारख्या ठिकाणीही गोंधळाच्या किरकोळ घटना आज मतदानावेळी घडल्याचं समोर आलंय. तुमच्या भागात मतदान कसं पार पडलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्याची आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.